सांगा कसं जगायचं? कण कण की गाणं म्हणत, कण कण की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. सांगा कसं जगायचं, कण कण की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना. बघा, डोळे भरून तुमची आठवण कोणीतरी काढतच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. काळ्या कुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात पुडायचं की प्रकाशात उडायचं, काळोखात पुडायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं. बघा, पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, आणि फुल फुलून येतात हे काय खरं नसतं, आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यासारखं चालायचं की फुलासारखं फुलायचं, काट्यासारखं चालायचं की फुलासारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. पेला अर्धा सरला आहे, बाबा पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं, तुम्हीच ठरवा कसं जगायचं. Okay, thank you. यावर आपल्या म्हणजे बऱ्याच जणांच्या शिक्षकांच्या तोंडून एक वाक्य येतं, म्हणजे ऐकल्यावर मला खूप वाईट वाटतं. मी तुम्हाला आता सांगतो, जेव्हा आपण